नेते राहुलजी गांधी एअरपोर्टला दुपारी 3:30-4 वाजेपर्यंत पोहोचतील. तिथून डायरेक्ट सभेच्या ठिकाणी ते संध्याकाळी बरोबर 5 वाजताचा अरायवल त्यांचं दिलं गेलेलं आहे आणि 5 वाजता ते सभा करून 5:45 5:30 वाजेपर्यंत परत दिल्लीला एअरपोर्टवरनं दिल्लीला पोहोचणार आहेत. आमच्या सभेची तयारी म्हणजे जहांगीर हॉस्पिटलवरनं जी काही येरवडा भागातनं जहांगीर हॉस्पिटलमधनं जे नागरिक येणार आहेत ते कैलास स्मशानभूमीकडं कॉलेजचा जो गेट आहे शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून आत येणार, तिथून जनरल आणि VVIP gate आहे तो तिथून आत चलतील. त्या साईडनी जे RTOच्या बाजूने येतील त्यांना सुदर्शन केमिकल्स पासला एक आतला रोड जातो, त्या रोडमधनं ते आत आले तर तिथून जनरल आणि VVIP तिथून त्या गेटमधनं आत येईल, त्या गेटमधनं आत शिरल्यानंतर बायफर्केशन होईल. मधला गेट आहे तो राहुल गांधींसाठी रिझर्व्ह केलेला आहे SPGंनी, तो ब्लॉक राहणार आहे. म्हणून VIP section दोन्ही बाजूला केलेले आहेत. समोर VIP section केले, जनरल पब्लिकचं बसण्याची व्यवस्था केली आहे, समोर इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियांना बसण्याची व्यवस्था केली आहे. पुणे शहरातनं काही प्रतिष्ठित नागरिकांनी आम्हाला मागणी केली होती, डॉक्टर्स असतील, वकील असतील, आर्किटेक्ट्स असतील, ते आम्हाला यायचं, त्यांच्यासाठी आम्ही खास बसण्याची व्यवस्था करून VVIP सिटिंगमध्ये त्यांची आम्ही व्यवस्था केली.
किती नागरिक येतील, अंदाज काय आहे आणि नागरिकांसाठी काय कशी व्यवस्था करण्यात आली?
नागरिक आमच्याकडे तिथं जवळजवळ आम्ही 27 ते 28 हजार खुर्च्या आत्ता बसवलेल्या आहेत, पण तरीही तिथं अजून 3-4 हजार पब्लिक बसण्याची व्यवस्था होणार आहे. दोन्ही बाजूला आम्ही जिथं इथं सिटिंग आहे तिथं मोठमोठे 20-20 लिटरचे कॅन्स ठेवलेले आहेत, पाण्याच्या बाटल्या पाठीमागच्या साईडला ठेवले, पुढच्या साईडला सिक्युरिटी रिझनमुळं त्यांनी आम्हाला 20-20 लिटरचे जास्त ठेवायला लावले. तिथं पाण्याची व्यवस्था, जिथून आत येतील तिथं पूर्णपणे तिथनं पाणी, काही जागी बिस्किट्स, काही ॲम्ब्युलन्सेस आम्ही ठेवलेले आहेत. उन्हामुळे जर कुणाला काही त्रास झाला तर त्याला त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून लगेच जवळच्या दवाखान्यात, आणि तिथं आमच्या काँग्रेस पक्षाची डॉक्टर्स टीम, जे आमच्या डॉक्टर्स सेल जो असतो ती डॉक्टर्स टीम सुद्धा तिथं उपस्थित राहणार आहे इमर्जन्सीमध्ये नागरिकांना अटेंड करण्यासाठी.